नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी शेपूची भाजी बनवतोय. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी शेपूच्या भाजीची एक जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही भाजी घेत असताना आपल्याला ताजी आणि हिरवीगार अशी घ्यायची आहे. सुकलेली किंवा पाने पिवळी पडलेली भाजी घ्यायची नाही, यामुळे याची चव खराब होते. यानंतर ही भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. यामुळे यामध्ये जे धूळ किंवा मातीचे कण अडकलेले असतात ते निघून जातील. यानंतर ही भाजी बारीक अशी कट करून घ्यायची. इथे मी सर्व भाजी कट करून घेतली आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या घ्यायच्या. यामध्ये 2 हिरवी मिरची घालायची आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. यामुळे भाजीची चव खूप छान येते. शेपूच्या भाजीचा जो उग्र वास असतो तो लसणामुळे कमी होतो, त्यामुळे ही भाजी बनवताना यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. आता एका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये बारीक करून घेतलेली लसूण आणि मिरचीची जी पेस्ट होती ती घातली. तेलावरती 2 मिनिट हे छान परतून घ्यायचं. लसणीचा जो कच्चा वास आहे तो निघून गेला पाहिजे. यानंतर 10 ते 15 मिनिट भिजवून ठेवलेली मुगाची डाळ घालायची. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळसुद्धा इथे वापरू शकता. ही सुद्धा आपण तेलावरती 2 मिनिट परतून घ्यायची. यानंतर फक्त डाळीपुरते होईल एवढं पाव चमचा हळद यामध्ये घालायची. ही सुद्धा यावरती आपण 1 मिनिटभर परतून घ्यायची. आता डाळ शिजण्यापुरतेच आपण यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालायचं. आता झाकण लावून आपण 5 मिनिट ही डाळ शिजू द्यायची. 4 ते 5 मिनिटांमध्ये ही डाळ शिजली. पूर्णपणे अशी शिजली नाही, 80% शिजलेली आहे. बाकीची भाजीबरोबर ही डाळ व्यवस्थित शिजेल. यानंतर आपण बारीक कट करून ठेवलेली जी शेपूची भाजी आहे ती यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. पाव चमचा मीठ पुरेसं होईल. हे सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेपूची भाजी सहसा जास्त लोकांना आवडत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही करून पहा, ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. पचनासाठी हलकी आणि रक्तशुद्धीसाठी उपयुक्त असलेली ही भाजी आठवड्यातून किमान एक वेळा तरी खाल्लीच पाहिजे. बाकीच्या भाज्यांच्या तुलनेत शेपूला पाणी थोडंसं कमी सुटतं, त्यामुळे यामध्ये आपण 1 चमचाभर पाणी घालायचं आणि झाकण लावून 7 ते 8 मिनिट ही भाजी शिजू द्यायची. 7 ते 8 मिनिटांनंतर इथे भाजी व्यवस्थित शिजली आहे.
भाजी आपल्याला जास्त ओव्हरकुकसुद्धा करायची नाही, यामुळे याची चव बिघडू शकते किंवा यातील पोषक मूल्यसुद्धा निघून जातात. आता यामध्ये 2-3 चमचे शेंगदाणा कूट घालायचं. तर आपली इथं शेपूची भाजी तयार झाली आहे. गॅसचा फ्लेम बंद करायचा, झाकण लावून याला 5 ते 7 मिनिट वाफ काढून घ्यायची. तर पौष्टिक अशी आपली शेपूची भाजी इथे तयार झाली आहे. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा.